बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक banjara.
राष्ट्रीय banjara सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष जयकुमारजी राठोड यांनी दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी jalana जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. या प्रसंगी त्यांनी विविध तांड्यांना भेटी देऊन समाजाच्या समस्या जाणून घेतल्या. या प्रसंगी राष्ट्रीय banjara सेनेच्या मराठवाडा प्रसिद्धी प्रमुखपदी श्रावण सोपान चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच राष्ट्रीय banjara सेनेच्या महाराष्ट्र प्रदेश महासचिवपदी हरिभाऊ मोतीराम चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली. या प्रसंगी त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या दौऱ्यादरम्यान लिंबखेडा, तालुका मंठा येथे राहणारे तरुण युवक मनेश लक्ष्मण जाधव यांनी banjara एसटी आरक्षणासाठी आत्महत्या केली. या ठिकाणी जयकुमारजी राठोड यांनी भेट देऊन कुटुंबियांचे सांत्वन केले. तसेच आपल्या banjara समाजातील कुणीही टोकाचे पाऊल उचलू नये, आपण लढून आपल्या हक्काचे एसटी आरक्षण मिळवू असे मत त्यांनी या प्रसंगी व्यक्त केले. या दौऱ्यादरम्यान त्यांच्यासह बालब्रह्मचारी रामराव बापू यांचे शिष्य प्रकाश महाराज पवार, राष्ट्रीय banjara सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष राजेश नायक राठोड, युवा मराठवाडा अध्यक्ष ऋषी राठोड, मराठवाडा संघटक सुभाष पवार, मराठवाडा प्रवक्ता दिलीप चव्हाण सर, जिल्हा कार्याध्यक्ष कैलास राठोड यांची उपस्थिती होती. APN news साठी arjun pawar, नूरसावत, मंठा, jalana.
एक banjara.
APN news, सत्य आणि सकारात्मक.